Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विश्वजित कदमांच्या कडेगावात वैभव पाटलांची एंट्री, अजितदादाही घालणार लक्ष. रामापुरात काय ठरलं? शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा पंचावन्न हजार रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी साडेनऊ टक्के व्याजदर, तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये एक लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. कडेगाव तालुक्यात आता राष्ट्रवादीनेही एंट्री केली. राष्ट्रवादीचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी कडेगाव तालुक्यातील रामापूर येथे जाऊन लोकांची भेट घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारानं या ठिकाणचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन यावेळी त्यांनी दिलंय. खानापूर आणि कडेगाव तालुक्याला जोडणारा येरळा नदीवरचा पूल कडेगाव तालुक्यातील रामापूर या ठिकाणी आहे. हा पूल सतत पावसाळ्यात पाण्याखाली जातोय, त्यामुळे पुलावरून ये जा करणाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. पुलावर पाणी आल्यानं दोन्ही गावचा संपर्क तुटतोय, तसंच नागरिकांची दळणवळणाची अर्थव्यवस्थाही ठप्प होते. आजपर्यंत येथे तीस ते पस्तीस बळी गेले. या पुलासाठी येरळा पूल संघर्ष समितीकडून दोन हजार एकोणीस पासून बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. या पुलासाठी आमदार विश्वजित कदम यांनी सात कोटी इतक्या रकमेस सन दोन हजार एकवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मंजुरी घेतली आहे. अजून प्रत्यक्षात काम सुरू नाही. पुलासाठी बारा कोटी रकमेची आवश्यकता आहे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं बेमुदत धरणं आंदोलन कमळापूर रामापूर ग्रामस्थांच्या वतीनं चालू आहे. सदर आंदोलनकर्त्यांची वैभव पाटील यांनी नुकतीच भेट घेऊन चर्चा केली व गावचे शिष्टमंडळ यांना घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन आंदोलनकर्त्यांच्या मागणीप्रमाणे त्वरित मंजुरी देण्याकामी आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही वैभव पाटील यांनी दिले. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.